झोपेतून उठलं, म्हणलं आवाज कुठून यायला लागलाय. बघतोय तर काय बायको पिठावर राखाड लागली. काढ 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 म्हणले, आपल्याला जायचं पिक्चरला. तयार बियार झालो मस्तपैकी, बाप्पाला दिवाबत्ती लावली, मस्त अगरबत्ती लावली. यायला तुम्ही म्हणता तू पण काय असले कांड करतोय काय, करावं लागतं. नंतर माशांना खायला दिला, शूज घातला, पायातच घुसाना. नंतर कसं तरी घातला, म्हणलं तर जाऊ काय, काहीच नाही बोलली. बोलली होती भाई तवाच तर चाललोय. हा आईला पोरं म्हणले इथे थांबलोय पण तो कोण दिसाना. कॉल केला तर म्हणले आम्ही शिवडपाशी पोहोचला. अरे वा म्हणलं मस्त. शो होता नऊचा आणि इथेच वाजले साडेनऊ. अरे बघितलं तर इकडे वाटत बघत थांबले होते आपली दोघं जण. आईला म्हणलं काय खरं नाही. गेलो मस्तपैकी खाली गेलो, गाडी बिडी चेक केली, काय नव्हतं गाडीमध्ये, हेल्मेट होतं फक्त. चाळीसचं तिकीट काढलं, ते पण फक्त पार्किंगसाठी. इकडं लिफ्टच सापडा ना आम्हाला, एक जण इकडून गेला, एक जण इकडून गेला. कोणीतरी सांगितलं पडू नाही केला तर काय फुल चेकिंग. काकानं म्हणले व्हिडिओ काढू नका, म्हणलं हाकलू काय नका परत आम्हाला. वरती गेलो तर थिएटर सापडा ना, निस्ता सन्नाटा, काळं कुत्रं नाही. इकडे बांबू लटकवले होते आणि लाईट, वाह मस्त होत. कसं बसं थिएटर सापडलं, आतमध्ये गेलात बघता तर एक नंबर. घुसलात अंधारात, म्हणलं आता तुडवतो एका एकाला, पण नाही पळत गेले हे लोकं पुढं. बघतो तर काय मस्त पिक्चर झाला होता, थोडा झालता जास्त नाही. अरे बापरे नुसती मारामारी. वा. मग झाली हिरोची कडकमध्ये एंट्री एकदम. कसं आहे आईला त्याला कसं कळलं काय माहिती, आम्हाला उशीर झालाय. हा सीन लय व्हायरल झालता म्हणून चला म्हणलं आपण पण थोडं कॅप्चर करून टाकावं. इंटरवल झाला आणि थोडं हलकं झाला आणि घुसला फोर डी एक्समध्ये. तो आला होता संपत. चला म्हणलं कुणी हाकलायच्या आधी आपणच जाऊ. नुसतं बघा आता.
ಒಂದು ಅಪ್ಪ ಸಂಖ್ಯೆ ಬಾರ ಗಾಳಿಭದ್ರ ಕುಮಾರನ ಮಗಳು ಎನ್ನತ್ತಗೆ ಎನ್ನತ್ತಗೆ ಬರದುಲಲ್ಲ. ಕಿನ್ನಿ ಪೆರಡೆ.
आईला ह्या सीनला काटाचा लांगवर. मग काय पिक्चरचा गेला दैन, निघलात बाहेर. बाहेर गेलात तर काय राजस्थानमध्ये गेल्यासारखंच वाटलं. याला गेलो कामावर सोडायला, लागला बावचळ्यासारखं करायला. म्हणलं पैसे बिशे द्यायला काय परत. बाहेर एवढं ऊन पडलं होतं, एवढं पडलं होतं भाई, डायरेक्ट हेल्मेट घातलं बघा तुम्ही. मग काय घरी गेलो, पहिलं गार गार पाण्यानं तोंड धुतलं, असं वाटलं हिमालयात आलोय, काय फिलिंग होती. काम पडले होते पेंडिंगमध्ये म्हणून पटकन डिझाईन बनवायला बसलो, महाराजांच्या पाया पडलो आणि पी सी चालू केली. आईला म्हणलं बाहेर आवाज कसला लागलाय, बघतोय तर काय पाऊस पडायला लागलाय. समजलंच नाही कुठला मोसम चालू आहे. मिठाईच्या डब्यावर स्टिकर प्रिंट करायची होती म्हणून पटकन डिझाईन म्हणून घेतली. कमेंट करून सांगा कशी आहे. काम उरकलं आणि संध्याकाळ झाली म्हणून बाप्पाची पूजा केली, मस्त दिवाबत्ती लावली, जरा फ्रेश वाटलं घरामध्ये. चला म्हणलं पटकन मॅडमचे कॉलवर कॉल येत आहेत. पुढं गेलो तर काय फुल ट्रॅफिक. मॅडम दिसल्या तेवढ्यात आल्या माझ्याकडे चलत. अरे वा म्हणलं मस्त की. इथं गाडी ठोकता ठोकता वाचली, पाटून हातात.
थोडं पुढं गेलो, नंतर जीवात जीव आला, म्हणलं काय नाही झालं, चला. मला पण कामावर जायला उशीर झाला होता म्हणून मॅडमला सोडलं पटकन घरी.
Bye bye, tata.